Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास विज्ञान, पाठ अकरा, आपली हवेची गरज. हवा आपल्या आजूबाजूला असते, ती आपल्याला दिसत नाही. सांगा पाहू, पुढील कोडे तुम्ही नक्की सोडवू शकाल. चोहीकडे पसरली आहे, तुमच्या आजूबाजूला, दिसत नाही डोळ्यांना, लागत नाही हाताला, आहे तरी कोण मी, येईल का ओळखायला? कोण आहे मी? चोहीकडे पसरली आहे, तुमच्या आजूबाजूला आहे, डोळ्यांना दिसत नाही, हाताला लागत नाही, आहे तरी कोण मी? मी आहे हवा. करून पहा. फुगा फुगवला, फुगा मोठा का झाला? फुग्यात तुम्ही काय भरता? हवा. हवा आपल्या अवतीभोवती पसरली आहे. हवा आहे हे आपल्याला जाणवते, पण ती आपल्याला दिसत नाही. हवेला रंग, वास आणि चव नसते. नवा शब्द शिका. श्वास. नाकाने आपण हवा आत घेतो, त्याला श्वास घेणे म्हणतात. उच्छ्वास. नाकाने हवा बाहेर टाकतो, त्याला उच्छ्वास सोडणे असे म्हणतात. श्वसन. श्वास आणि उच्छ्वास या दोन्हींचा मिळून श्वासोच्छ्वास होतो. आपण न थांबता सतत श्वासोच्छ्वास करत असतो, त्याला श्वसन असे म्हणतात. चित्र पहा. हवा घेणे, हवा आत आतून बाहेर सोडणे. श्वास, उच्छ्वास. सांगा पाहू, शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना का दिसते?
आपण श्वासोच्छ्वास का करतो? आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे त्यासाठी आपल्याला हवेची गरज असते. श्वास घेताना आपण हवा आत घेतो. हवेमुळे आपल्याला ताजेतवानं वाटते. शरीराची कामे व्यवस्थित होण्यासाठी आवश्यक तो जोम, जोम म्हणजे शक्ती, ताकद हवेमुळे मिळतो. माणसांप्रमाणेच इतर सर्व सजीवांना हवेची गरज असते. बारकाईने निरीक्षण केले तर कुत्र्याची छाती वर खाली होताना दिसते. त्यावरून प्राणी श्वसन करतात हे आपल्याला कळते. Thank you.